स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण अकरा ते बारा मार्चपर्यंत घडलेल्या सर्व I am P चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. चला, वेळ वाया न घालवता क्लासला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्यासमोर आहे, महिला समृद्धी योजना कोणते राज्य अथवा केंद्रशासित प्रदेशाची आहे? मोस्ट I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे दिल्ली. महिला समृद्धी योजना ही दिल्लीची आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी या योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा अडीच हजार रुपये देण्यात येणार आहे. ऑप्शन जर पाहिले तर पंजाब. पंजाब या राज्याने महिलांच्या सुरक्षेसाठी ऑपरेशन हिफाजत हे अभियान सुरू केले आहे. उत्तराखंड. उत्तराखंड या राज्याने एकल महिला स्वरोजगार योजना सुरू केली आहे. आणि राजस्थान. राजस्थान या राज्याने शाळकरी मुलांसाठी शिक्षा संजीवनी बीमा दुर्घटना योजना सुरू केली आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा अठ्ठावन्नावा व्याघ्र प्रकल्प कोणता बनला आहे? Most most I M P प्रश्न आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये हा प्रश्न नक्की विचारला जाईल. याचं योग्य उत्तर आहे माधव व्याघ्र प्रकल्प. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. व्याघ्र प्रकल्प म्हणजे काय? वाघांचे आणि त्यांच्या अधिवासांचे संवर्धन करण्यासाठी नियुक्त केलेले कायदेशीररित्या संरक्षित क्षेत्र म्हणजे व्याघ्र प्रकल्प. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सुरू झालेल्या प्रोजेक्ट टायगरचा एक भाग म्हणून व्याघ्र प्रकल्पाची स्थापना करण्यात आली. भारतात जवळपास तीन हजार सहाशे ब्याऐंशी प्लस इतके वाघ आहेत. दरवर्षी एकोणतीस जुलै हा व्याघ्र दिवस म्हणून साजरा केला जातो. भारताचा पंचावन्नावा व्याघ्र प्रकल्प आहे धोलपूर करौली, जो राजस्थान येथे स्थित आहे. छप्पनावा व्याघ्र प्रकल्प गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प, जो छत्तीसगड येथे स्थित आहे. सत्तावन्नावा व्याघ्र प्रकल्प आहे रतापानी व्याघ्र प्रकल्प, जो मध्य प्रदेश येथे स्थित आहे. अठ्ठावन्नावा लेटेस्ट व्याघ्र प्रकल्प आहे माधव व्याघ्र प्रकल्प, जो मध्य प्रदेश येथे स्थित आहे. भारतातील सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. या राज्यात आता एकूण नऊ व्याघ्र प्रकल्प झाले आहेत. क्लिअर? तिसरा प्रश्न आहे, अजित पवारांनी आतापर्यंत किती वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आहे? हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे अकरा वेळा. सर्वाधिक अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम हा शेषराव वानखडे यांच्या नावावर आहे. यांनी राज्याचा अर्थसंकल्प तेरा वेळा सादर केला आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक आहे अजित पवारांचा. अजित पवारांनी अकरा वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा, I Q एअरच्या world air quality report दोन हजार चोवीसनुसार कोणते भारतीय शहर हे जगातील सर्वात प्रदूषित शहर आहे? हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे बर्निहाट. या प्रश्नाचे I am P point आपल्यासमोर आहेत. जगातील सर्वात प्रदूषित शहर दोन हजार चोवीसमध्ये हे बर्निहाट आहे. हे मेघालय या राज्यामध्ये येते. दोन हजार तेवीसमध्ये सर्वात प्रदूषित शहर हे बेगुसराय होते. जगातील सर्वात प्रदूषित राजधानी दोन हजार चोवीसमध्ये ही दिल्ली आहे. तसेच जागतिक प्रदूषण रँकिंग दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान हे पाचवे आहे, तर प्रथम स्थानावर चाड हा आफ्रिकी देश आहे. ही सर्व माहिती I am P आहे, तर प्लीज नोट करत चला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, भारताने आतापर्यंत किती वेळा I C C champions trophy जिंकली आहे? योग्य उत्तर आहे तीन वेळा. प्रथम ही I C C champions trophy एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये दक्षिण आफ्रिका या देशाने जिंकली. त्यानंतर दोन हजार दोनमध्ये संयुक्तपणे भारत आणि श्रीलंका या दोन देशांनी जिंकली. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये भारताने आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये भारताने जिंकली आहे. भारताने आतापर्यंत तीन वेळा ही चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली आहे. क्लिअर? पुढे जाऊया. प्रश्न सहावा, जागतिक दहशतवाद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? खूप I am P प्रश्न आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. याचं योग्य उत्तर आहे चौदावे. तर प्रथम स्थानावर बुर्किना फासो हा देश आहे, दुसरे स्थान पाकिस्तानचे आहे आणि चौदावे स्थान भारताचे आहे. क्लिअर? सातवा प्रश्न आहे, कॅनडाचे नवे पंतप्रधान कोण बनले आहे? योग्य उत्तर आहे मार्क कार्ने. मार्क कार्ने हे कॅनडाचे नवे पंतप्रधान बनले आहे. ऑप्शन जर पाहिले तर जस्टिन ट्रुडो हे कॅनडाचे आधी पंतप्रधान होते, कीर स्टार्मर हे ब्रिटनचे पंतप्रधान आहे आणि सिरिल रामफोसा हे साऊथ आफ्रिकेचे राष्ट्रपती आहेत. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न आठवा, भारताची पहिली महिला विधी सचिव म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? खूप I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे अंजू राठी राणा. अंजू राठी राणा यांना भारताची पहिली महिला विधी सचिव म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. ऑप्शन जर पाहिले तर मयंक शर्मा, मयंक शर्मा यांना रक्षा लेखा महानिरीक्षक म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. विक्रम मिस्री, विक्रम मिस्री हे परराष्ट्र सचिव आहेत आणि गोविंद मोहन, गोविंद मोहन हे केंद्रीय गृह सचिव आहेत. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न नववा, नमो द्रोण दिदी योजना अंतर्गत पहिली द्रोण दिदी कोण बनली आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे शिल्पा देशमुख. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. महिलांच्या नेतृत्वाखाली स्वयंसहायता गटांना कृषी सेवा प्रदान करण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानाने सुसज्ज करून सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने दोन हजार तेवीसपासून नमो द्रोण दिदी योजना राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत परभणीच्या शिल्पा देशमुख या पहिल्या द्रोण दिदी ठरल्या आहेत. क्लिअर? पुढे जाऊया. प्रश्न दहावा, आशियाई महिला कबड्डी चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या देशाने जिंकली आहे? योग्य उत्तर आहे भारत. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. तेहरान येथे सुरू असलेल्या आशियाई महिला कबड्डी चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार पंचवीस भारताने इराणला पराभूत करून पाचव्यांदा जिंकली आहे. ऑप्शन जर पाहिले तर बांगलादेश बांगलादेश आणि भारत दरम्यान संयुक्त नदी आयोगाची शहाऐंशीवी बैठक कोलकाता येथे आयोजित करण्यात आली होती. आणि ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलिया या देशात नुकतेच अल्फ्रेड हे चक्रीवादळ आले होते. क्लिअर? अकरावा प्रश्न आहे, जागतिक स्टार्टअप रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे तिसरे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न बारावा, I C C champions trophy दोन हजार पंचवीसच्या फायनल मॅचमध्ये player of the match award कोणाला मिळाला?
योग्य उत्तर आहे रोहित शर्मा. हा प्रश्न आपण सविस्तर समजून घेऊ. I C C champions trophy दोन हजार पंचवीसचे आयोजन पाकिस्तानात करण्यात आले, परंतु भारताचे सर्व सामने हे दुबईमध्ये खेळण्यात आले होते. यंदाचे हे नववे संस्करण होते. विजेता टीम ही भारत होती. भारताचा कर्णधार हा रोहित शर्मा होता. उपविजेता टीम ही न्यूझीलंड होती. न्यूझीलंडचा कर्णधार हा मिशेल सेंटनर होता. फायनल मॅच हा नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुबई येथे पार पडला. फायनल मॅचमध्ये player of the match award हा रोहित शर्माला मिळाला, तर प्लेअर ऑफ the tournament हा रचिन रवींद्रन ठरला. क्लिअर? तेरावा प्रश्न आहे, कोणी प्राग मास्टर बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीस जिंकली? योग्य उत्तर आहे अरविंद चिदंबरम. अरविंद चिदंबरम यांनी प्राग मास्टर बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीस जिंकली. ऑप्शन जर पाहिले तर प्रणव व्यंकटेश. प्रणव व्यंकटेशने फिडे जागतिक ज्युनियर बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धा जिंकली आहे आणि हा किताब पटकावणारा तो चौथा भारतीय ठरला आहे. शरद कमल. शरद कमल या भारतीय दिग्गज टेबल टेनिसपटूने निवृत्ती जाहीर केली आहे. आणि सुनील छेत्री. सुनील छेत्री या आंतरराष्ट्रीय फुटबॉल खेळाडूने आपली निवृत्ती मागे घेतली आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न चौदावा, जपानची राजधानी टोकियो येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण कोणाच्या हस्ते झाले? योग्य उत्तर आहे गोविंद देवगिरी महाराज. क्लिअर? नंतरचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न पंधरावा, प्रित्झकर आर्किटेक्चर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे लियू जियाकुन. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Thanks for watching.